नायगाव तालुक्यातील कुंटूर परिसरात वृक्षमाफियांकडून अवैध वृक्षतोड जोमाने सुरू असून सुद्धा वन विभागाचे अधिकारी मात्र या गोरखधंद्याकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष करीत असल्यामुळे वृक्षप्रेमी नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. नायगाव तालुक्यातील कुंटूर, राहेर परिसरातील हुस्सा, सालेगाव, डोंगरगाव, हरनाळा, धनंज, मेळगाव, कोठाळा, मोरिकळी, सांगवीसह इतर अनेक गावामध्ये रात्रंदिवस अवैधरित्या वृक्षतोड सुरू असून सुद्धा वन विभाग इकडे दुर्लक्ष का करतोय या प्रश्नाचे गूढ वाढले आहे. परिणामी यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होऊन जनतेच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. राज्यात महाराष्ट्र शासन दरवर्षी वृक्ष लागवडीसाठी कोट्यावधी रुपये खर्च करीत आहे. तसेच झाडे लावा झाडे जगवा असा नारा शासन जरी देत असले तरी दुसरीकडे मात्र काही लोकांकडून झाडे तोडा पैसे कमवा हा उपक्रम नायगाव तालुक्यासह कुंटूर व राहेर परिसरात भरदिवसा राबविला जात आहे. त्यामुळे कुंटूर व राहेर परिसरातील वनराईचे रूपांतर वाळवंटात होण्याची भीती निर्माण झाली आहे. नायगाव तालुक्यातील राहेर व सांगवी धनज परिसरात वीटभट्टीचे व्यवसाय सुरू असल्याने त्यांना मोठ्या प्रमाणात लाकडांची गरज असते. त्यामुळे ते लाकूड व्यापाऱ्यांकडून जास्तीची रक्कम देऊन लाकडाची खरेदी करीत असल्यामुळे अवैधरित्या वृक्षांची तोड केली जात असल्याचे जनतेत बोलले जात आहे. त्यामुळे नांदेडचे जिल्हाधिकारी हे या प्रकरणात लक्ष घालून नायगाव तालुक्यातील अवैध वृक्षतोड थांबवतील का, असा संतप्त सवाल जनतेकडून विचारला जात आहे. maymauli news channel पुणेसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.